ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे मधुभाऊंची रविराज भेट घ्यायला आलेले असतात, कारण मधुभाऊंच्या केसमध्ये अर्जुनने रविराजांना त्याला हेल्प करायला सांगितलेली असते. आणि आता सध्या आपण चुकीच्या माणसाची साथ दिली होती, म्हणजे महिपत आणि साक्षी या दोघांची साथ दिली होती, ही गिल्ट कुठेतरी आता रविराजांना असल्यामुळे रविराज मधुभाऊंना या सगळ्यामध्ये मदत करायला तयार होतात आणि मधुभाऊंना भेट घ्यायला येतात. ज्या वेळेला ते मधुभाऊंची भेट घ्यायला येतात तेव्हा ते सांगतात, खरं तर मधुभाऊ तुम्ही मला माफ करा, म्हणजे मी न तुमच्यावरती खूप मोठा संशय घेतला आणि सायलीला पण खूप नको नको ते बोललो, पण खरं सांगू का तर आज सायलीमुळे माझी न माझी प्रतिमा मला परत मिळालेली आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, माझी साऊबाळ न खूपच चांगली आहे, म्हणजे जिथपासून ती माझ्या आश्रमामध्ये आलेली आहे ना तेव्हापासून तेव्हापासून या सगळ्यामध्ये माझ्या सायली बाळांनी अगदी बापासारखं मला जपलंय. इतक्या चांगल्या संस्कारात ती वाढलेली आहे ना, खरंच तिचे आई वडील सुद्धा खूप भाग्यवान असतील. मग उत्सुकतेपोटी रविराज मधुभाऊंना विचारतात की मग या सगळ्यामध्ये प्रिया तन्वी तुमच्याकडे कधी आली होती? यावरती रविराज म्हणतात, तन्वी ना, तन्वी म्हणजेच प्रियानं, प्रिया मला एका शाळेच्या गणवेशामध्ये सापडली होती एका ठिकाणी. रविराज म्हणतात, पण आमच्याकडे एक बाई आली होती, ती तर सांगत होती की प्रिया तिला एक रडत रडत देवळाच्या इथे सापडली होती, तिने तिला घेऊन गेली आणि त्यानंतर वर्षभरामध्ये तिचा नवरा वारला, तिला खर्चासाठी काही पैसे नव्हते म्हणून तिने तुम्हाला आश्रमामध्ये तिला सोडून गेली. रविराजांना मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय हो, हे असं काही घडलंच नव्हतं. प्रिया मला भेटली पण मला त्याआधीच सायली भेटली होती. बरोबर आजपासून बावीस वर्षांपूर्वी सायली मला भेटली होती. छोटीशी सायली काहीतरी हातामध्ये एक रडत रडत भावली घेऊन देवळं ना जे आपलं तिकडचं, त्या देवळाच्या इथे सापडली होती. त्या देवळामध्ये सांज आरती चालू होती आणि त्या देवळाच्या इथे सायली रडत रडत पायऱ्यांवरती आली. आता मात्र रविराजांची उत्सुकता शिगेला पोचते आणि रविराज म्हणतात, हे कसं शक्य आहे, कोणत्या दिवशी सायली आली होती? त्यावरती मधुभाऊ म्हणतात, एक्झॅक्टली मला काही आठवत नाहीये, पण दोन हजार दोन हजार पाच साली होते, दोन हजार साली ती आली होती. दोन हजार साली ती आली होती म्हटल्यावर ती रविराजांचा त्याच साली अपघात झालेला असतो. रविराज म्हणतात, कसं शक्य आहे हे, दोन हजार सालातच माझा अपघात झाला होता, मग तन्वी सुद्धा तेव्हाच तुम्हाला भेटली का? मधुभाऊ म्हणत नाही, त्यानंतर एक दोन वर्षांनी बावीस साली वगैरे तन्वी भेटली. रविराजांना तारखेचा काही ताळमेळ लागतच नसतो. मग मात्र रविराज थोडेसे कन्फ्यूज होतात आणि ते म्हणतात की मला ना मधुभाऊ तुम्हाला या सगळ्या केसमधून बाहेर काढायचं आहे, काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी तुमची मदत करणार आहे. मी अर्जुनला सांगितलेलं आहे की मधुभाऊंना सोडवण्यासाठी जे काही करता येईल ते मी करेन.
पण ना तुमचे खरंच आभार, तुम्ही सायलीसारख्या मुलीला इतकं छान पद्धतीने वाढवलेत ना, तिनेच माझ्या प्रतिमाला अलिबागवरून आणलं. असं म्हटल्यावरती मधुभाऊंना आता रविराज आपल्या बायकोचा फोटो दाखवतात आणि आता मधुभाऊ चपापतात. मधुभाऊ म्हणतात, ही ही तुमची बायको? यावरती रविराज म्हणतात, हो. मधुभाऊ म्हणतात, मी तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. ज्या क्षणाला माझ्या त्या दुका देवळामध्ये सायली आली होती बघा, त्याच वेळेला काही अंतरावरती एक बाई एक बाई जळल्याच्या खुणा घेऊन पडली होती, तोच तो दिवस. आता रविराजांना जबरदस्त धक्का बसतो. रविराज म्हणतात, मधुभाऊ तुम्हाला नक्की खात्री वाटते की हे असंच घडलं होतं? मधुभाऊ म्हणतात, शंभर टक्के हे असंच घडलं होतं. त्या दिवशी मी आता इकडे सायलीला बघितलं, तिला मी रडत रडत होती, आपल्या जवळ घेतलं आणि त्यानंतर देवळातल्या पुजाऱ्यांना एक बाई अशा अवस्थेमध्ये सापडली, ती पूर्ण जळलेली होती. आणि आता मी शंभर टक्के का सांगू शकतो माहिती आहे का? कारण मी त्या बाईला पाहिलं पण होतं आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तिची एक बाजू पूर्ण भाजलेली होती, जी तुमच्या बायकोची आत्ता भाजलेली दिसतीये. आणि त्या दोन हजार सालीचा अपघात. आता रविराजांना त्यावेळेला गोष्टी कळत नाहीत, पण ते डोक्यामध्ये कॅल्क्युलेशन करायला लागतात की दोन हजार साली ज्या दिवशी प्रतिमा देवळात गेली होती त्याच दिवशी सायली पण तिकडे आली होती. कसा अजब योगायोग आहे, हातामध्ये बाहुली घेऊन सायली तिकडे होती. आता मात्र रविराजांना जबरदस्त टेन्शन येतं आणि ते म्हणतात, तुम्ही मला सायलीचा लहानपणीचा फोटो दाखवू शकाल का? मधुभाऊ म्हणतात, कसं आहे ना, हे सगळं आश्रमात आहे, पण तुम्ही मला जर का प्रतिमाचा फोटो जसं दाखवलात ना तसे मी सायलीचे फोटो काढून ठेवलेले आहेत, पण ते आश्रमामध्ये आहेत, आश्रमामध्ये शोधाशोध केली तर भेटतील. रविराज म्हणतात, मधुभाऊ तुमची केस सोडवता सोडवता मला या सगळ्यामध्ये बरेच काही धागेदोरे सापडल्यासारखे वाटतायत, मी तुमची पुन्हा भेट घ्यायला येईन. असं म्हणत मधुभाऊंना निरोप घेत रविराज तिकडून निघतात. आता मात्र रविराजांनी जेव्हा मधुभाऊंची भेट घेतलेली असते त्यावेळेला ते सायलीला सुद्धा भेटायला येतात. सायलीला भेटायला आल्यावरती मधुभाऊ म्हणतात, मला वाटते साऊबाळा, खरंच मी मधुभाऊंची भेट घेतली, ते निर्दोष आहेत आणि आज मी तुला सा वचन देतो, या सगळ्यामध्ये ज्याप्रमाणे तू माझ्या प्रतिमाला इकडे आणलंस ना, प्रतिमाला इकडे आणून तू माझ्यावरती जे उपकार केलेस ना, आता त्याची परतफेड करण्याची वेळ माझी आहे. मी तुला वचन देतो की मधुभाऊंना मी नक्कीच इकडून सोडवून आणणार आहे. पण त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट मला जी समजली ना ती अजून भयानक होती. या सगळ्यामध्ये फक्त मधुभाऊंना मी न्याय मिळवून देणार नाहीये, तर तुझे आई वडील सुद्धा कोण आहेत हे पण मी शोधणार. हे माझ्याकडून तुला एक छोटंसं जेश्चर असणार आहे, thank you बोलायचं.
असं म्हटल्यावरती मग मात्र सायली खूपच भावूक होते, तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. रविराज म्हणतात, मी हे नुसतं बोलण्यासाठी करत नाहीये, तर खरंच मी तुला या सगळ्यामध्ये तुझे आई वडील शोधून देणार, कारण या सगळ्यामध्ये मला तारीख कळलेली आहे की कोणत्या तारखेला तू तिकडे गेली होतीस. सायली म्हणते, ते कसं काय? रविराज म्हणतात, मी मधुभाऊंची भेट घेतली, मधुभाऊंना प्रतिमाचा फोटो दाखवला, त्यावेळेला मधुभाऊंनी मला सांगितलं की ही बाई देवळामध्ये आली होती भाजलेल्या अवस्थेमध्ये, म्हणजे वीस डिसेंबर दोन हजार वीस या साली माझी अपघात झाला होता आणि त्याच साली मात्र आता मधुभाऊंनी सांगितलेलं आहे की तू तिकडे आली होतीस, म्हणजे नक्कीच त्याच साली तू हरवली असशील, मी काहीही करून याचा शोध घेईन बाळा आणि तुला तुझे आई वडील मिळवून देईन. सायली म्हणते, सर मला माझे आई वडील तुम्ही मिळवून द्याल नाही द्याल, ते सापडतील नाही सापडतील यापेक्षा महत्त्वाचं माझ्यासाठी दोन गोष्टी आहेत, ते म्हणजे तुम्ही मधुभाऊंना सोडवण्यासाठी प्रयत्न करताय आणि दुसरं म्हणजे तुम्ही मला मुलगीसारखं ट्रीट करताय. माझ्यासाठी या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. देवाचा मनात असेल तर मला माझे खरे आई वडील नक्कीच मिळतील, पण तुमच्या रूपाने, मधुभाऊंच्या रूपाने मला जे काही वडिलांचं प्रेम मिळतं ना ते खूपच स्पेशल आहे. असं म्हणत सायली आता इकडे रविराजांकडे पाहत असते. रविराजांना प्रत्येक वेळेला जाणीव होत असते की ही मुलगी जेव्हा जेव्हा तोंड उघडते तेव्हा तेव्हा प्रतिमाचीच आठवण आपल्याला कशी काय होते, हे कसं काय शक्य आहे, असा आता रविराज विचार करत असतात. आता तोपर्यंत इकडे रविराज आणि सायली दोघं जण प्रतिमाकडे येतात आणि प्रतिमाला काही गोष्टींची जाणीव करून देण्यासाठी तिला आता त्या मंदिरामध्ये आपण जाऊया का असं म्हणतात. त्या मंदिराची आठवण काढल्यावर ती प्रतिमा खूपच पॅनिक होते आणि वेड्यासारखी हात पाय हलवायला लागते. प्रतिमाची ही ॲक्शन बघून सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. त्या देवळामध्ये जाण्यासाठी प्रतिमा नकार देते आणि तिथेच आपला अपघात झाला होता, तिथेच आपल्याला जाळलं होतं हे सांगण्याचा प्रयत्न करते. प्रतिमाची ही हावभाव आता सायलीला समजतात. सायली रविराजांना समजवते आणि ती सांगते, आत्ता सध्या प्रतिमा आत्यांना काहीही नको बोलूया, त्या मंदिरामध्ये प्रतिमा आत्यांना आपण जाऊन नेऊया आणि त्यानंतर गोष्टी कशा होतात ते पाहूया. मग दुसऱ्या दिवशी सकाळी प्रतिमाला घेऊन आता सायली त्या मंदिराच्या दिशेने जायला निघते. इकडे आता घडणारा चमत्कार हा मात्र खूपच मोठा असतो. आता त्या मंदिरामध्ये ज्या वेळेला सायली इकडे जाण्यासाठी निघते, आता मात्र देवळात गेल्यावर ती प्रतिमा ओरडायला लागते. इकडे आता मधुभाऊंनी सांगितलेलं सत्य पडताळण्यासाठी अर्जुन त्यांच्याकडे गेलेला असतो. त्यावेळेला जे सत्य रविराजांना सांगितलेलं असतं तेच सत्य आता फोटो दाखवल्यावरती मधुभाऊ सांगतात की हो, या बाई आल्या होत्या. आता मात्र या सगळ्यामध्ये जो अर्जुनने फोटो आणलेला असतो तो सायली सोबतचा म्हणजे छोट्या तन्वी सोबतचा फोटो असतो.
यावर रविराज म्हणतात, हीच तर मुलगी सायली. आता दुसरा खुलासा व्हायला लागतो. अर्जुन म्हणतो, काय नाही हो, ही सायली कशी असू शकते, ही तर तन्वी आहे, प्रिया आहे ना. यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही, हीच मुलगी माझ्याकडे त्या रात्री आली होती ज्या रात्री या बाई भाजल्या होत्या. आता मात्र अर्जुनवरती खूपच मोठी आता विश्वास ठेवणं ठेवण्यासारखी गोष्ट घडलेली असते. रविराज सुद्धा हादरतात, कसं शक्य आहे? मधुभाऊ म्हणतात, माझा डो माझं डोळे धोका देणं शक्य नाहीये, ही साऊ बाळाच होती. तोपर्यंत मंदिरामध्ये आल्यावरती प्रतिमा सांगायला लागते की मी इथे आले होते, मी इकडून इकडे गेले होते. त्या मंदिरात गेल्यावरती प्रतिमा ज्या आठवणी सांगत होते त्या आठवणीने सायलीला त्रास व्हायला लागतो. सायलीचं डोकं दुखायला लागतं. सायली डोकं धरते आणि सायली वेड्यासारखी वागायला लागते, आई आई असं ओरडायला लागते. आणि त्याच वेळेला प्रतिमा सगळा सत्याचा खुलासा करणार असते आणि या सगळ्यामध्ये सायली हीच तन्वी आहे हे सत्य कसं समोर येणार पाहणं फारच रंजक ठरणार.